2023 मावळत असताना शिरपुरात दोन पिस्तुले आणि जिवंत काडतुसे घेऊन फिरणाऱ्या राजस्थानी युवकाला शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली. त्याच्याकडून पिस्तुलासह पाच काडतुसे जप्त करण्यात आली. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ए. एस. आगरकर यांना बसस्थानक ते गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात पिस्तूल घेऊन संशयित वावरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यांच्या आदेशावरून पोलिसांनी गुजराती कॉम्प्लेक्स येथे 31 डिसेंबरला सायंकाळी सापळा रचला. सायंकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान बसस्थानकाकडून येणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्या बॅगची तपासणी केली. संशयिताकडे दोन गावठी पिस्तुले, पाच जिवंत काडतुसे, एक मोबाईल असा मुद्देमाल आढळला. संशयिताचे नाव प्रयाग सिंग देवीसिंह जोधा, वय 27, राहणार भुरुजगड, तालुका फलसूट, जिल्हा जैसलमेर, राजस्थान असे आहे. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत 75,000 रुपये आहे. अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक ए. एस. आगरकर, उपनिरीक्षक गणेश कुटे, संदीप मुरकुटे, संदीप दरवडे, हेमंत खैरनार, सुरेश सोनवणे, महिला उपनिरीक्षक छाया पाटील, पोलीस नाईक राजेंद्र रोकडे, दीपक खैरनार, भूपेश गांगुर्डे, विवेकानंद जाधव, विजय पाटील यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली. उपनिरीक्षक संदीप दरवडे पुढील तपास करीत आहेत.
31/12/2023 सायंकाळची वेळ 19 वाजे दरम्यान आम्ही पोलीस स्टेशनला हजर होतो. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक युवक हा त्याच्या पाठीवर अडकलेल्या सॅगमध्ये काही अग्निशस्त्रासारखं घेऊन येत आहे. वरून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी PSI Kute, Murkute, Darwade यांना त्वरित घटनास्थळी पाठवलं. घटनास्थळी गुजराती कॉम्प्लेक्स येथे त्याने सापळा रचून सदर इसमास जागीच पकडला आणि त्याला चेक केला असता त्याच्या पाठीमागील सॅगमध्ये दोन पिस्टल, गावठी कट्टे म्हणता येतील त्याला आपल्याला, आणि पाच जिवंत काडतूस असे मिळून आले आहेत. त्या सर्वांची किंमत एकूण एक व्हिवो कंपनीचा मोबाईल मिळून आलेला आहे. आणि यामध्ये त्यांनी सदरचे हे जे हत्यार आहेत, हे जे पिस्टल आहेत, हे जे गावठी कट्टे आहेत, हे कुठून आणले, कुठे विकणार होता, याबाबतीत सखोल तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर परत आपणास माहिती देण्यात येईल. धन्यवाद.
सदर आरोपी जो आहे याच्यावर याच्यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत असं काही?
सदर आरोपी हा गुजरातमधील, हे राजस्थानमधील राहणार आहे. भुरुजगडचा, संघ जैसलमेर जिल्हा आहे. आणि आता त्या तिथून आम्ही पूर्ण माहिती काढीत आहोत आणि जशी माहिती मिळाली तर मग आम्ही आपल्याला कळवतो आहोत.